नमस्कार, माझं नाव प्रसाद कांदळकर, गोरेगाव पश्चिम, उन्नतनगर चार. आमचा दोन हजार आठपासूनचा एक इश्यू होता कन्व्हेन्ससाठी. बरेच वर्ष प्रयत्न करून काही होत नव्हतं. मला लोकशाही अ, दिनाचं समजलं आणि काही जणांकडून ऐकलं की त्याचे रिझल्ट्स खूप चांगले आहेत. व्ही पी साहेब, जयस्वाल साहेब एकदम म्हणजे फास्ट डिसिजन घेण्यात हे आहेत. त्यामुळे मी इथे अ, हे केलं, आत्ता त्यांच्याकडे आलो होतो. आज आमची अपॉइंटमेंट होती आणि I am quite satisfied with his style of work. पंधरा दिवसात त्यांनी मला निर्णय देतो म्हणून सांगितलं आहे आणि असं झालं, असं कोणतरी पाहिजेच होतं की बऱ्याच लोकांचे असे इश्यू पडलेले आहेत तिकडे आणि दुर्लक्षित असतात काही कारणांसाठी, पण ते सगळ्यांना बोलून ते लवकरात लवकर सॉल्व करायचा प्रयत्न करतात. हे खरोखरच अ, अतिशय चांगली गोष्ट आहे. संजीव जायसवाल जी का ये जो मिशन है लोकशाही, ये बहुत ही बेहतरीन है. बहुत से अड़े हुए लोगों के लिए अ, एक अच्छा रास्ता है क्लियर होने के लिए और इसके लिए मैं उनका तहे दिल से शुक्रगुजार हूँ. ये पूरे अ, MHADA team का और MHADA के लोगों को thanks for this.